बाबांनो, आता बघितलं, सगळ्या शेतकरी चळवळीतील नेत्यांनी अतिशय पोटतिडकीनं आपल्या घामाला, आपल्या कष्टाने पिकवलेल्या ऊसाला चांगला दर मिळाला पाहिजे या बाबतीत सगळ्यांनी मनोगत व्यक्त केली. समाधान भाऊनी तर अतिशय तळमळीनं ही साखर कारखानदार अवलाद कशा पद्धतीनं आपल्याला पिळवणूक करते या बाबतीतला उहापोह त्यांनी केलेला. हे सगळं होत असताना बाबांनो, मी एक दोन तीन विषय तुमच्या समोर आज मांडणार आहे की तुम्ही बघितलं, गेल्या वर्षी बऱ्याचशा साखर कारखान्यांनी ऊसाची बिलं दिली नव्हती. त्यावेळेस माझ्या बाबतीतले दोन तीन किस्से तुम्हाला सांगतो की आमचा भैरवनाथ सहकारी भैरवनाथ साखर कारखाना आलेगाव आणि भैरवनाथ साखर कारखाना लवंगी या दोन साखर कारखान्यांनी त्यांच्या चेअरमननी साखर आयुक्तांकडे आम्ही ऊसाची बिलं दिली हे रेकॉर्ड तयार करून त्यांनी जमा केलेलं होतं. बाबांनो, काही शेतकरी माझ्याकडे आले आणि शेतकऱ्यांनी सांगितलं की अहो सर, आमची शेवटच्या दोन पंधरवड्याची बिलच आम्हाला मिळालेली नाही. मी ऊस दर नियंत्रण समितीवर काम करतोय. मला माहित होतं की सोलापूर जिल्ह्यातल्या नऊ साखर कारखान्यांवर आर आर सी कारवाई झालेली आहे. त्यातल्या दोन साखर कारखान्यांवरची आर आर सी कारवाई रद्द केलेली आहे. मग रद्द केलेले दोन साखर कारखाने होते आलेगाव शुगर आणि लवंगी शुगर. आणि त्या कारखान्याचे संबंधित सभासद माझ्याकडे आल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्हाला ऊसाचा दरच अद्यापर्यंत मिळाला नाही. मी त्या शेतकऱ्यांना घेऊन साखर आयुक्तांकडे गेलो आणि साखर आयुक्तांना ज्यावेळेस प्रत्यक्षदर्शी विचारलं की ह्या तुम्ही आर आर सी कारवाई कशा पद्धतीने रद्द केली, तर त्यावेळेस साखर आयुक्तांनी संबंधित कारखान्याचे चेअरमन माजी मंत्री तानाजी सावंतांना फोन केला आणि फोनवरून विचारलं. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही सगळ्या साखर कारखान्यांना बिलं दिलेले आहेत. पण बाबांनो, हे अवलादी कशा पद्धतीच्या आहेत तुम्हाला माहिती आहे की त्यांनी बनावट रेकॉर्ड, बनावट कागदपत्र साखर आयुक्तांना जमा करून त्यांनी स्वतःवरची आर आर सी कारवाई रद्द करून घेतली होती. त्या अनुषंगाने आम्ही साखर आयुक्तांना घेराव घातला आणि तिथून साखर आयुक्तांनी दोन दिवसात त्या सर्व शेतकऱ्यांना ऊसाची बिले मिळाली. जवळजवळ अकरा कोटी रुपये त्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आम्ही त्यावेळेस मिळवून दिलं. त्याच्यानंतर तुम्ही बघितलं, मागच्या दोन महिन्यापूर्वी मी कृषीराज ॲग्रो संस्था जी बंद पडलेली संस्था आहे बोशाची, त्या बोशाच्या संस्थेचे चेअरमन आहेत गणेश पाटील, त्यांनी सुद्धा तीन वर्ष झालं गुळ कारखान्याचे पैसे दिलेले नव्हतं. असेच काही शेतकरी माझ्याकडे आले आणि शेतकऱ्यांनी त्यावेळेस सांगितलं की सर, आम्हाला सुद्धा काही शेतकऱ्यां कारखान्याच्या या गुळ पावडर फॅक्टरीच्या चेअरमननी पैसे दिलेले नाही.
बाबांनो, त्यावेळेस मी त्यांच्या दारात जाऊन बसलो आणि त्यांच्या दारात जाऊन बसल्यानंतर शेतकऱ्यांना पैसे दिले. त्याच्यानंतर मी आणि दीपक अध्यक्षांनी सुद्धा चंद्रभागा सहकारी साखर संत सहकार शिरोमणी साखर कारखाना जो भाळवणीचा आहे, कल्याणराव काळे त्याचे चेअरमन आहेत, त्यांच्या बाबतीत सुद्धा आम्ही सह प्रादेशिक सहसंचालक साखर कारखान्यावर ज्यावेळेस आंदोलन केलं, शिरापूरकर साहेब तिथं प्रादेशिक सहसंचालक आयुक्त होते, त्यांच्या दारात जाऊन ज्यावेळेस आंदोलन केलं त्यावेळेस शेतकऱ्यांना पैसे मिळाले. म्हणजे बाबांनो, शेतकरी चळवळीतील सगळ्या नेत्यांना सातत्यानं संघर्ष करायचा का या बाबतीत सुद्धा चिंतनाचा विषय तयार झालेला आहे. आता समाधान भाऊंनी सांगितलं की गेल्या पंधरा वर्ष झालं कोर्ट कचेऱ्या आम्ही करतोय, ही सगळी व्यासपीठावरची मंडळी कोर्ट कचेऱ्या करतात. मला सगळ्या तरुण शेतकरी भावांना आवर्जून विनंती करायची की कुठपर्यंत या शेतकरी चळवळीतील सर्व पदाधिकाऱ्यांनी आंदोलन करायची. खरं तर शेतकरी चळवळीचा आधार हा आजचा तरुण वर्ग, तरुण शेतकरी वर्ग झाला पाहिजे आणि त्या अनुषंगाने सर्व तरुण चळवळी कार्यकर्त्यांनी आवर्जून इथं यायला पाहिजे, पण तसं होताना दिसत नाही. म्हणून भावांनो, आज बघितलं आपण गावगाड्यात राजकारणाचा इतका प्रत्येकाला छंद लागलाय, त्यामुळे प्रपंचात कोण आपल्या पाणी ओततंय याकडे सगळ्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. आणि म्हणून आज मी तुम्हाला काही गोष्टी सांगतोय की आपल्याला साखरेचा ऊसाला दर का कमी मिळतोय या बाबतीत जर तफावत केली तर कोल्हापूर सांगलीपेक्षा आपल्या सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखान्यांचा जो साखर उतारा आहे तो कमीत कमी दीड टक्क्यांनी कमी आहे भावांनो. म्हणजे तिथल्या साखर कारखान्यांपेक्षा आपल्याला दीड टक्का जर कमी म्हणलं तर पाचशे रुपये आपल्याला टनाला आज साखर रिकव्हरी, साखरेचा उतारा कमी दाखवून तुम्हाला डायरेक्ट तुमच्याकडून वसुली करून घेतली जाते. म्हणून इथून पुढच्या काळात सुद्धा साखर उतारा चांगला बसण्यासाठी सुद्धा आज आपण सगळ्या शेतकरी भावांनी सुद्धा प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी वेगवेगळ्या गोष्टींचा अवलंब केला पाहिजे की साखर उतारा चांगल्या पद्धतीने कशासाठी वाढतो की शहाऐंशी झिरो बत्तीसची लागवड झाली पाहिजे, सहाशे दोनशे पासष्टचा ऊस लेट घातला पाहिजे. पण आपल्याकडून सुद्धा तसं होताना दिसत नाही. म्हणून सोलापूर जिल्ह्यातला दीड टक्का साखर उतारा कमी आहे भावांनो. आणि असं असताना आपल्या सोलापूर जिल्ह्यातल्या जो साखरेचा ऊसाला जो दर मिळणार आहे तो ऊसाचा दर तुम्हाला सांगतो, पाठीमागच्या वर्षीचा जो साखर उतारा आहे त्या साखर उतार्यावर तिथल्या ती एफ आर पी जी काय बसल ती एफ आर पी तुम्हाला चालू वर्षी आज मिळणार.
मी आवर्जून तुम्हाला सांगतो की आज जवळजवळ एकोणचाळीस साखर कारखाने आपल्या सोलापूर जिल्ह्यात आहेत. सोलापूर जिल्ह्यातले फक्त तीन साखर कारखाने आहेत की अकरा पॉईंट पंधरा पर्यंत एफ आर पी असणारे तीन साखर कारखाने आहेत. नाहीतर उर्वरित सगळे साखर कारखान्यांची जी रिकव्हरी आहे, एफ आर पी त्यांची जी कमी बसणार आहे, रिकव्हरी साडेआठ टक्क्यापासून साडे दहा टक्क्यापर्यंत रिकव्हरी आहे. म्हणून बाबांनो, आताच विजूभाऊंनी सुद्धा सांगितलं की पंचवीसशे रुपये लोकमंगल साखर कारखाना दर काढायला लागला. बाबांनो, आपण एवढं काबाड कष्ट करायचं आणि अडीच हजार रुपये दर घ्यायचा हे कुठल्या नियमात बसतंय? म्हणून एफ आर पी वर आधी किती दर द्यायचा हा आपल्याला मुद्दा नाही, आपल्याला एक रकमी ऊसाला आम्हाला हक्काने दर मिळाला पाहिजे ही भूमिका ठरवण्यासाठी आज आपण ह्या ऊस परिषदेचं आयोजन केलेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने मी आणखी एक कारखान्याच्या बाबतीत सांगतो की आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये एक क्विंटल साखर तयार करायला पंधराशे ते सतराशे रुपये प्रोडक्शन खर्च येतोय. भावांनो, आपण सगळ्यांनी आजपर्यंत या सोलापूर जिल्ह्यामध्ये एका वरिष्ठ घराण्याचं नेतृत्व सगळ्यांनी मान्य केलं, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आजपर्यंत त्यांची सत्ता कायमस्वरूपी झालेली आहे. आणि असं असताना आज सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या साखर कारखान्याचे जे एक क्विंटल साखर तयार करायला पंधराशे ते सतराशे रुपये दर म्हणजे प्रोडक्शन कॉस्ट होते. आणि आपल्या सोलापूर जिल्ह्यातील दोन साखर कारखाने असे आहेत की त्यांची साखरेची किंमत, त्यांची साखर तयार करायची जर किंमत तुम्ही ऐकली तर तुम्ही हादरून जा. भावांनो, एकोणचाळीस साखर कारखान्यापैकी सदोतीस साखर कारखाने जर पंधराशे ते सतराशे रुपये एक क्विंटल साखर साखर तयार करायला जर त्यांना लागत असतील तर ज्यांची साठ साठ वर्ष साखर कारखाने झालेले आहेत आणि आम्ही जिल्ह्याचे नेते म्हणतात ते मोहिते पाटील घराण्याचे दोन साखर कारखाने, सहकार महर्षी साखर कारखान्याचे एक क्विंटल साखर तयार करायला त्यांनी पाठीमागच्या वार्षिक अहवालामध्ये खर्च दाखवलाय तीन हजार रुपये खर्च आहे. कुठं तुमचा पंधराशे सोळाशे रुपये इतर साखर कारखान्याचा प्रोडक्शन खर्च आणि मोहिते पाटलांच्या सहकार महर्षी साखर कारखान्याचा तीन हजार रुपये खर्च आहे. याच्याही उपरोक्त आणखी पुढचं तुम्हाला सांगतो की शंकर सहकारी साखर कारखाना जो सदाशिवनगरचा साखर कारखाना आहे, त्या साखर कारखान्याने तर हायेस्ट दर केला. त्यांनी एक क्विंटल साखर तयार करण्यासाठी साडे बत्तीसशे रुपये खर्च सांगितला. मग भावांनो, ही माणसं आपल्या प्रपंचात रोज पाणी ओततात, मग आपण त्यांचं नेतृत्व का स्वीकारायचं? ही आमच्या सगळ्या शेतकरी चळवळींच्या या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मी सगळ्या शेतकऱ्यांना हा सवाल विचारतो की बाबांनो, अशी ही सगळी मंडळी आहे, त्यांचा सगळा रोजचा जो लवाजमा आहे, सगळा बंगल्यावर सगळी राबणारी सगळी माणसं आहेत, या सगळ्यांचा खर्च आपल्याच ऊसाच्या सगळ्या कष्टाने पिकवलेल्या घामातून जातोय. भावांनो, एवढं लक्षात ठेवा. आणि म्हणून आपण या साखर कारखानदारांना जाब विचारण्यासाठी इथून पुढच्या काळामध्ये युवा तरुणांनी आज आमच्या बरोबर येणं काळाची गरज आहे. आणि त्याच अनुषंगाने आणखी एक दुसरं सांगतो की कारखान्याच्या अवलादी कशा आहेत. मला मी जास्त आकडेवारीत जाणार नाही, एकच जाता जाता शेवटचं उदाहरण देतो. पाठीमागच्या दोन वर्षापूर्वी तुम्हाला आठवतंय की सगळे ऊसतोडीचे कामगार ऊसाच्या शेतात वेलाचं प्रमाण जास्त आहे, आयचान जास्त आहे, त्यामुळे फळ पिटवून त्यावेळेस ऊसाच्या तोडी केल्या जायच्या. असंच मी सुद्धा मोडनिंबला सर्व्हिसला जात असताना नेहमी जाताना एक आकुंभे पाटील एक ऊसाचा प्लॉट बघायचो की तो दोन एकर ऊस इतका चांगला असायचा की प्रत्येकाला बघा, सगळ्यांना आपण ज्यावेळेस एखाद्या ऊसाच्या प्लॉटमधून कडाने जात असतो, ऊसाचा जर प्लॉट चांगला दिसला तर आपल्याला प्रत्येकाला वाटतं की याला ऊस किती चांगला आहे. आणि त्याच अनुषंगाने मीही रोज जाय करत असताना मला ते एक ऊसाचा प्लॉट बघितला आणि एक दिवशी ऊस तोडीचा कार्यक्रम चालू असताना सकाळी सकाळी सहा वाजता त्या ऊसाच्या प्लॉटला आग लागलेली मला दिसली. मी गाडी साईडला घेतली आणि मी तिथं जाऊन बघितलं, अरे कुणीच ही ऊसाचा फड पेटवलेला कोणी विझवायला तयार नाही. मी तिथं उतरलो आणि विचारलं, फडकरी कडेला उभा राहिलेले त्या फडकऱ्यांना विचारलं, अरे कुणी फडका पेटवलाय तुम्ही, पेटलेला असला तरी विझवत का नाही? ह्याचे मालक कुठे आहेत? मालक आणि मालकीन त्याची एका नांगरटीच्या रानात ती दोघं नवरा बायको टावेल अंगावर खांद्यावर घेऊन ती दोन बिचारे तिथे बसलेले होते. मी त्यांना बोलवून घेतलं, अहो तुमचा फड पेटला तुम्ही विझवत कसं नाही? त्यावेळेस त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की तोडकरी आमचा फड पेटवून दिल्याशिवाय तोडायला तयार नाही. मी त्या गोष्टीचं सगळं व्हिडिओ शूटिंग केलं आणि मी ऊस दर नियंत्रण मंडळावर सदस्य असल्यामुळं मी महाविद्यालयात गेलो आणि तिथून साखर आयुक्तांना फॅक्स केला. त्यानंतर त्या दिवशी चार वाजता मी सगळं व्हिडिओ शूटिंग मी साखर आयुक्तांना दाखवलं होतं आणि चार वाजता त्या संबंधित साखर कारखान्याच्या चेअरमन आणि एमडीला साखर आयुक्तांनी तुम्ही हे जे फळ पेटवून आणलेलं आहे, ह्या फळ पेटवून आणलेला च्या बाबतीतल्या शेतकऱ्याचा खुलासा आम्हाला द्या, अन्यथा तुम्हाला पन्नास लाख रुपये दंड का करण्यात येऊ नये असा मेल त्या कारखान्याला संबंधित ज्यावेळेस मेल आला त्यावेळेस मलाही साखर आयुक्तांनी एक मेलवर पत्र पाठवलं की मीही म्हणलं आता पन्नास लाख रुपये ह्या साखर कारखान्याला भरावे लागतील आणि ऊस पेटवून का दिला या बाबतीत त्यांना सांगावं लागलं. पण समाधान भाऊच्या वाक्यानुसार साखर कारखानदारांच्या अवलादी कशा वाईट असतात आणि आपल्या शेतकऱ्यांना कसं नागवलं जातं या बाबतीतलं ते उदाहरण तुम्हाला सांगतो की दुसऱ्या दिवशी त्या साखर कारखान्याचे ॲग्री वर्षर असतील, चिडवाय असतील, त्या नऊ दहा जणांनी विचार केला की पन्नास लाख रुपये जर आपल्या कारखान्याला दंड होत असला तर आपल्याला एक वेगळी शक्कल लढवावं लागेल.
त्यांनी बाबांना शक्कल अशी लढवली की आमच्याकडे ती टेंभुर्णीला आली आणि टेंभुर्णा आल्यानंतर त्यांनी टेंभुर टेंभुर्णीला आमच्या तिकडे गारुडे जास्तीत जास्त पालक करून राहिलेले आहेत. त्या गारुड्यांना बरोबर घेतलं, त्या गारुड्यांचे जे काही त्यांच्याबरोबरचं साहित्य ते सगळं बरोबर घेतलं आणि जिथं फड पेटवला होता त्या फड पेटवलेल्या रानात ही सगळी मंडळी तिथं गेली. मला या बाबतीत काहीच माहित नव्हतं. मी दोन दिवस झाला विचार करत होतो की ह्या कारखान्याला आता पन्नास लाख रुपये दंड बसल्याशिवाय राहणार नाही. पण बाबांना कारखानदार काय शक्कल लढवतो या बाबतीत तिथं त्या जिथं ऊसाचा फड पेटलेला होता त्या फडापाशी गेले, त्या शेतकऱ्याला उभा केलं. का तर शेवटी शेतकरी हा कुठल्या तरी कारखान्याचा चेअरमन असेल किंवा गावगाड्यातल्या राजकारणामुळं गटातटामुळं त्याला कोणाची तरी बाजू धरावी लागते. त्या शेतकऱ्याला बरोबर घेतलं आणि जिथं फड पेटवला होता आणि उर्वरित काही ऊस पेटवलेला ऊस जे फडातनं शिल्लक राहिलेला आहे त्या पास्तावर मोठमोठे दोन अजगर आणि दोन धामिनी तिथं सोडल्या आणि त्या शेतकऱ्याला वदवावं लागलं की आमच्या माझ्या फडात ही मोठे साप निघतात म्हणून मी स्वतःहून फड पेटवून दिला. बाबांनो, अशी अवस्था आहे आपली सगळ्यांची. आणि दुसऱ्या दिवशी मला साखर आयुक्तांचा परत मेल आला की त्या कारखान्याच्या संबंधित जो सभासद शेतकरी आहे त्यांनी लिहून दिलंय की मी स्वतःहून फड पेटवलाय, त्यामुळे साखर कारखान्याला पन्नास लाख रुपयाचा दंड कमी करण्यात आला. मग भावांनो, साखर कारखानदार जर वेगवेगळे शक्कल लढवून आपल्यावर जर सातत्यानं अन्याय करत असतील तर करायचं काय, या बाबतीत सुद्धा आपल्याला सगळ्यांना चिंतनाचा विषय आहे. आताच मागच्या दहा दिवसापूर्वी महाराष्ट्र शासनाने ऊस दर नियंत्रण जो कायदा एकोणीसशे सहासष्टचा, त्याच्यानंतर पुन्हा एकोणीसशे तेहतीस एकोणीस दोन हजार तेराला एक कायदा झाला ऊस दराचा आणि दोन हजार सोळाला एक कायदा पारित झालेला आहे. आपण बघितलं एखाद्या शेतकऱ्यांचं किंवा कारखान्याने जर ऊसाचं बिल थटवलं तर आपण नुसते आंदोलन करतो, परंतु कारखानदारांना काही सुद्धा फरक पडत नाही. शेवटी कुठून तरी कारखानदार पैसे ज्यावेळेस त्यांना उपलब्ध होतील त्याच वेळेस त्या शेतकऱ्यांचे दिले जातात, पण कारखानदाराच्या चेअरमन आणि संचालकावर कुठली जबाबदारी फरक होत नाही. बाबांनो, त्या अभ्यास गटावर माझी नियुक्ती महाराष्ट्र शासनाने केली. मी सातत्यानं तुम्ही बघत असणारा व्हिडिओ सुद्धा माझे बरेचसे आलेले आहेत, सोशल मीडियातून सुद्धा आलेले आहेत. मी सातत्यानं मागणी करतोय की ज्या कारखान्याने शेतकऱ्यांची ऊसाची बिलं थटवली त्या कारखान्याच्या चेअरमन आणि संचालकांवर फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे. ही मागणी आजपर्यंत मी नुसतं सोशल मीडियात करत आलो, वारंवार व्यासपीठावर सुद्धा सगळे शेतकरी चळवळीतली मंडळी करत होती. पण भावानं, तुमच्या सगळ्यांच्या सुदैवानं तुमच्या शेतकरी चळवळीतला एक कार्यकर्ता मला तिथं त्या अभ्यास गटामध्ये अंतर्भूत केलेला आहे आणि मला तिथं मांडायची संधी आलेली आहे. त्यामुळं इथून पुढच्या कालावधीमध्ये जर कुठल्याही साखर कारखान्याने जर ऊसाचं बिल थटवलं तर त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची तरतूद जास्तीत जास्त त्याच्या कायद्यामध्ये बदल करून घालण्यासाठी मी अहोरात्र तुमच्यासाठी प्रयत्न करेन. मी एवढाच तुम्हाला शब्द देतो. आणि म्हणूनच भावांनो, आजची ही ऊस परिषद यशस्वी होत असताना आपण काही ठराव करणार आहोत आणि त्या ठरावाच्या माध्यमातून सगळ्यांची एकजूट हीच इथून पुढच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना ऊस दरासाठी लढाऊ भूमिका घ्यावी लागेल. मी एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.